चंद्रभागेला पूरसदृश्य परिस्थिती. उजनी आणि वीर धरणातील पाण्यामुळे पंढरपुरात भीमा नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. उजनी आणि वीर धरणातून तब्बल 93,000 क्युसेक एवढा विसर्ग भीमेकडून येतोय. त्यामुळे पंढरपुरात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे चंद्रभागेच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली आहे. सुमारे 93,000 क्युसेक एवढा विसर्ग वीर आणि उजनी धरणाच्या विसर्गामुळे येतो आहे. उजनी 97% भरलेला आहे. उजनीमधून पुढे भीमा नदीत 71,000 क्युसेक एवढा विसर्ग प्रवाहित होतो आहे, तर वीर धरणातून 22,000 क्युसेक एवढा विसर्ग नीरा नदीच्या माध्यमातून भीमा नदीत येतोय. पंढरपूरची नदी सध्या 64,000 क्युसेक एवढ्या विसर्गाने प्रवाहित होते आहे, तर नीरा नरसिंहपूर येथील नीरा भीमाच्या संगमावर पाणीपातळीत मोठी वाढ झाली आहे. असं जरी असलं तरी नदीकाठी कुठल्याही प्रकारची आपत्ती व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित नाही. केवळ महादेव कोळी समाजाच्या माध्यमातून नदीकाठचे लोक सध्या सतर्क आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कायमस्वरूपी आपत्ती व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित करण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.